नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपली खाद्य भ्रमंती नेहमीच चालू असते आणि अशा ठिकाणी आपण जातो ज्या ठिकाणी वेगळं आणि काहीतरी स्पेशल आहे आणि म्हणूनच मी आलेलो आहे कराड या ठिकाणी. कोल्हापूर पुणे रोडवर कराड शहर लागतं. आता सध्या रस्त्याची कामं चालू आहेत आणि बऱ्याच ठिकाणी खड्डे आहेत आणि डिवायडरसुद्धा लावलेले आहेत, त्यामुळं गाडी चालवताना काळजी घ्या, हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर हॉटेलची माहिती सांगतो. हे आहे ओपल गार्डन. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता की कराडकडे जाणाऱ्या रोडवर उजव्या साईडला हे हॉटेल आहे.
नॅशनल हायवेच्या जवळ आहे, फक्त एका बाजूला आहे. म्हणजे कोल्हापूरकडून येताना कराडच्या अलीकडं दोन किलोमीटर उजव्या बाजूला आहे. म्हणजे कृष्णा हॉस्पिटल मलकापूर लागेल, त्याच्या अलीकडच्या बाजूला थोडं मळाईदेवी पतसंस्था आहे, त्याच्या बॅकसाईडला आहे. आणि ज्यावेळेला कराडकडून येता किंवा पुण्याकडून येणाऱ्या लोकांसाठी येतानाच तो डाव्या बाजूला आहे, मळाईदेवीच्या पाठीमागच्या. हा नांदलापूर फाटा, नांदलापूर मलकापूर फाटा जो आहे तिथं नॅशनल हायवेच्या जवळच आहे, म्हणजे अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती आहे.
ओपल गार्डन हे हॉटेल दिसतं आणि या ठिकाणचा रस्सा खूप प्र-, प्रसिद्ध आहे. जे मालक आहेत ते स्वतः रस्सा तयार करतात, तांबडा रस्सा, आणि आता आपण तोच कसा तयार होणार आहे ते बघणार आहोत. खरंच त्यांची एक वेगळी प्रोसेस आहे. मी आता सगळ्या व्हिडिओ बघितलेला आहे. अ, खूप सारे मसाले त्यांनी याच्यामध्ये घातलेले आहेत, ड्राय मसाले आहेत त्यांचे आणि व्यवस्थित त्याची भाजणी केलेली आहे. खूपच मस्त तोंडाला पाणी सुटलंय खरं तर. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला छान छान माहिती मिळणार आहे. अ, या ठिकाणच्या कशा थाळ्या तयार होतात ही सगळी माहिती घेऊया. चला तुम्ही येताय माझ्याबरोबर आज या स्पेशल व्हिडिओमध्ये. उगीच कशाला खर्च. आता हॉटेलच्या आतमध्ये आलेलो आहे. मागच्या बाजूला हॉटेल मोकळं दिसतंय कारण की आता आपण लवकर आलेलो आहे थोडं आणि किचनमध्ये आता तांबडा रस्सा तयार होणार आहे. चला तुम्ही येताय किचनमध्ये माझ्याबरोबर, तुम्हाला दाखवतो कसं तयार केले जाते इथले रेसिपीज, कसे छान छान तयार केले जातात. खूपच मस्त ॲम्बियन्स तयार केला आहे त्यांनी.
माझं नाव पिनू जाधव.
बर.
मी स्वतः रस्से करतो म्हणण्यापेक्षा हे जे रस्से करायला शिकलो ते मी गेली पाच सहा महिने अनुभव घेऊन स्वतःची एक रश्याची एक रेसिपी तयार करून घेतली आहे.
हां हां हां
ते त्याच पद्धतीने, जेणेकरून काय होतं की एकदा रस्सा जर आवडला एखाद्या व्यक्तीला आणि तो आज जेवायला आला आणि उद्या समजा दुसरा आचार्य असेल किंवा रस्सा जर टेस्ट बदलली असेल तर ती बदलू नये म्हणून थोडंसं आपण प्रयत्न केलेला आहे.
आता किती करणार अंदाजे?
तीन पायल्याच्या पातेल्यामध्ये आता दोनशे कस्टमर सहज उठून जातात. आधी हॉटेल चालू करायच्या अगोदर आपण शेती व्यवसाय ग्रामीण भागातलेच आहोत, परंतु जास्त वेळ काळ हा समाजकार्यात आणि राजकारणात गेला.
बर.
मांदं टाकलेलं आहे आणि मांदं भाजून घेणार आहे पहिल्यांदा. सुरुवातीला खडा मसाला टाकला, आपल्या पद्धतीने करतो.
हां, म्हणजे जसं तुम्ही नेहमी करता.
काय वेगळे वेगळे नियम काय असतील.
रेसिपी कांदे.
कांद्याची पेस्ट आहे, जेवढा स्टॉक आहे त्याच्या प्रमाणात, म्हणजे स्टॉक म्हणजे शिजवलेलं मटण आणि मटणाचा जो स्टॉक असतो त्याच्या प्रमाणात, हा त्या आणि पाण्याच्या प्रमाणातच मसाले घालावे लागतात.
हां हां ओके, पाणी. बरोबर.
आणि काही मसाले हे आमचे स्वतःचेच आहे. आले लसूण पेस्ट, हां खोबरं आणि हां वाळलेलं खोबरं.
वाळलेलं खोबरं.
आणि काही ठिकाणी पूर्वी ग्रामीण भागामध्ये कसं करत होते की ओलं खोबरं काय टाकत होते, काही सुकं खोबरं टाकायचे पण ते भाजून घ्यायचे, भाजून घेऊन हे करायचं.
ओलं खोबरं. हां, बरोबर.
आपण तसं करत नाही, आपण ह्याच्यातच भाजून घेतो चांगलं. विशेष म्हणजे आम्ही ओला मसाला काय वापरत नाही याच्यामध्ये. जो ओला मसाला तयार करून फ्रीजमध्ये ठेवतात, डीप फ्रीजमध्ये ठेवतात आणि मग आजचा मसाला उद्या वापरायचा, उद्याचा परवा वापरायचा किंवा काय करायचं, असं नाही.
बरोबर आहे की. हां, येईल तसं करून द्यायचं.
आमचा तुम्ही जर आम्हाला सांगितलं, आत्ता आम्हाला वाटलं की रस्सा करायचा आहे तर एक दहा मिनटामध्ये आमचा मसाला तयार होतो. पण आम्ही कोरडाच, हा ड्राय कोरडाच मसाला.
ते ड्राय असल्यामुळे.
ते काय होतं, फ्रीजमध्ये मसाले ठेवले तर ते क्ल क्लॉट होतात आणि कधी पाहिजे त्यावेळेला टेस्ट हां ते ब आणि ते बरोबरच वाटत नाही.
बरोबर. टेस्ट कमी आणि कॅन्सरचं प्रमाण वाढलंय बघ.
आता तुम्हाला वास आला असेल थोडा बघा,
हम्म, खमंग वास आला.
हे काय टाकलं आता तुम्ही?
हे आता डाळ आणि बाकीचे जे आमचे घरगुती मिश्रण आहे थोडंसं याच्यामध्ये मसाले त्याच्यात आहे.
मसाले.
हे सगळे मसाले आहेत. हे जिरा पावडर, नंतर किचन किंग, मटन मसाला, गरम मसाला आणि हळद आणि हे जिरा पावडर पण आहे, धना पावडर पण आहे. आपण हे कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट घातली. ही जी चटणी आहे आम्ही आता कॉम्बिनेशन आम्ही घरातच केलेलं आहे, म्हणजे घरची एक आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरी एक आहे, त्याचं कॉम्बिनेशन सेट झालं आहे म्हणून आम्ही तेच ठेवलं दोन, नाहीतर एक ठेवली असती, पण तसं नाही केलेलं. हे तीळ, काजूकणी आणि मगजबी याची पेस्ट टाकले. मटनचा स्टॉक घातला, मटन शिजवलेलं पाणी नाही, हा आता मसाल्याबरोबर भाजेपर्यंत, त्याच्यानंतर मग इतर स्टॉक जाणार. तो तो किती ठीक राहतोय, किती पातळ, का किती जाड हे आपल्याला करायचं त्या त्याच्यावरतीच टाकायचं.
हे किती किलो शिजवलं आता तुम्ही मटण?
आज मटन ना, आज मटन सकाळी आम्ही दहा किलो मटन आणि दहा किलो चिकन शिजवलं. ए इकडे स्टॉक कुठे आहे?
तयार झालेला आहे तांबडा रस्सा. बघू शकता त्याला उकळी आलेली आहे मस्तपैकी आणि खूपच मस्त असा सुगंध येतोय. आता तांबडा रस्सा तयार झालेला आहे आणि बघा कट किती आलेला आहे मस्त एकदम. गरम गरम तांबडा रस्सा पिल्यावर ही थंडी जी वाजते आता ते शंभर टक्के पळून जाणार हे मात्र खरं.
हा इंद्रायणी आहे, आपल्याकडे जास्त थाळीला इंद्रायणीच चालतो Maharashtra मध्ये.
हां,
इंद्रायणीचा पुलाव आपण करतो आणि हा सगळ्या थाळीला व्हेज नॉनव्हेज दोन्हीसाठी पण जातो.
ओके.
विशेष करून व्हेजची लोकं जी जिरा राईस खातात ती लोकंसुद्धा इंद्रायणी मागून घेतात आपल्याकडे.
ही चिकन थाळी स्पेशल आहे आणि ही मटन थाळी स्पेशल आहे. तर स्पेशल थाळीमध्ये आपण काय करतो, ह्याच्यासोबत आपण अळणी रस्सा देतो आणि बिर्याणी राईस येतो. जो लास्टला येतो ना तो बिर्याणी राईस होतो. तर आता इकडे सोलकढी आहे, चिकन थाळीसोबत अंडा करी आहे, हे अळणी रस्सा, पांढरा तांबडा रस्सा आणि चिकन प्लेट. तसं इथं मटन थाळीमध्ये मटन प्लेट, तांबडा पांढरा, अळणी रस्सा आणि खिमा देतो आणि इकडे सोलकढी. आणि यासोबत दोन्हींना पण बिर्याणी राईस येतो. मटन थाळी मटन थाळी येते थ्री थ्री एटीला आणि चिकन थाळी येते टू एटीला.
किती रुपयाला या थाळ्या?
हे स्पेशलचे आहेत. आणि जे रेग्युलर येते ती मटन थाळी थ्री ट्वेंटीला आहे आणि चिकन थाळी टू ट्वेंटीला आहे. थाळीला आपण चिकन किंवा मटन प्लेट सोडून रस्सा वगैरे जे आहे ते सगळं अनलिमिटेड आहे. रस्सा, रोटी, राईस वगैरे सगळं अनलिमिटेड आहे.
आपण
इथं नेहमी येतो.
कसं वाटतं तुम्हाला इथलं जेवण?
मस्त जेवण आहे इथले.
ओके, काय स्पेशालिटी आहे?
पांढरा तांबडा एकदम बेस्ट आहे.
कुठनं येता तुम्ही?
हा, इथं गोळेश्वरवरून येतो.
ओके.
माझं नाव आहे अमोल पाटील. मी खरं प तसं प बघायला गेलं तर पहिल्यांदा आलो आहे, पण कराडमध्ये जे काय हॉटेल आहेत त्या सगळ्या हॉटेलमध्ये ही इथली क्वालिटी ही एकदम एक्सलंटच वाटली. रश्श्याची क्वालिटी आणि मटणाची क्वालिटी ही एकदम चांगली आहे.
तर आम्ही इथे जेवण्यासाठी पहिल्यांदाच आलो. इथली जेवा जेवणाची क्वालिटी एकदम अप्रतिम आहे. रस्सा, खिमा, पांढरा रस्सा हा अतिशय छान आहे. त्याचप्रमाणे सुक्याची जी क्वांटिटी आहे ती पण अतिशय छान आहे.
ओपल एक नंबर जेवण आहे. कराडपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. तर इथं प्रत्येकाने आस्वाद घ्यावा. कराड, पुणे.
ग्रिल चिकन बन रहा है, ग्रिल चिकन पेपर। एक स्पून गार्लिक जिंजर डालने का, आधा स्पून मिर्ची, थोड़ा सा पानी।
हां, माझं नाव विक्रमसिंह जाधव आणि हॉटेल ओपल गार्डन हे आम्ही एक दीड वर्षापूर्वी इथे हॉटेल स्टार्ट केलं ॲज अ बिझनेस. आणि हे काका हे आम्ही म्हणजे फॅमिली बिझनेस असल्यासारखंच आहे. जसं आता बघायला गेलं तर इंडियनमध्ये आपलं महाराष्ट्रीयन फूड असते, त्या थाली, मटन थाली, चिकन थाली, व्हेज थाली, तसं व्हेजिटेरियन डिश पण आहेत, पनीर टिक्का वगैरे झालं हे. तसं नॉनव्हेजमध्ये पण तसं आहे. आणि ऑथेंटिक चायनीज म्हणून आपण स्टार्ट केलेलं आहे इकडे. तर मोमोज आहे वगैरे, कबाब हे आत्ता म्हणजे अकरा, सकाळी अकरा ते संध्याकाळी अकरापर्यंत, म्हणजे सगळ्या कॅटेगरीचे लोक आम्ही पकडलेत. इव्हन म्हणजे आता कॅफे मेन्यू पण ॲड केला आम्ही, फ्रेंच फ्राईज, पिझ्झाज वगैरे जे कॉलेजचे लोक असतात त्यांच्यासाठी पण आहे आणि पूर्ण जेवण पण आहे इकडे असं.
पत्ता Hotel Opal Garden national हायवेच्या जवळ आहे, फक्त एका बाजूला आहे. म्हणजे कोल्हापूरकडून येताना कराडच्या अलीकडं दोन किलोमीटर उजव्या बाजूला आहे.
ओके,
म्हणजे कृष्णा हॉस्पिटल मलकापूर लागेल, त्याच्या अलीकडच्या बाजूला थोडं मळाईदेवी पतसंस्था आहे, त्याच्या बॅकसाईडला आहे. आणि ज्यावेळेला कराडकडून येता किंवा पुण्याकडून येणाऱ्या लोकांसाठी येतानाच तो डाव्या बाजूला आहे, मळाईदेवीच्या पाठीमागच्या साईडला. तसे पुढ हा नांदलापूर फाटा, नांदलापूर मलकापूर फाटा जो आहे तिथं नॅशनल हायवेच्या जवळच आहे, म्हणजे अगदी एक मिनटाच्या अंतरावरती आहे.
हा कुठला फाटा म्हणायचा? नांदलापूर.
हॉटेलचा नव्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आणि.
Eight four eight five eight four three triple seven.
तर मित्रांनो, आपण ओपल गार्डन या ठिकाणी आलेलो आहे कराडमध्ये आणि आपण बराच वेळ या ठिकाणी आहे. कसा रस्सा तयार होतो, इथले जेवण कसं तयार होतं आपण दाखवलेलं आहे. आणि जे ओनर होते त्यांनी खूप छान प्रेमानं रस्सा तयार केला, राईस तयार केला आणि इथे सगळे पदार्थ आणि त्यांच्या हॉटेलमधली स्वच्छता आपण बघितली, खूपच छान वाटली मला. आणि आता त्यांच्या थाळ्या आपल्या समोर आलेल्या आहेत आणि त्यांचा स्पेशल रस्सा जो तयार करून दाखवला आपण तो थोडासा ट्राय करूया. मी गरम झाल्या झाल्या पिलेला आहेच, खतरनाक झालेला आहे, मस्त झाला आहे. ट्राय करून बघितला आहे मगाशी पण. आणि त्यांचे जे मसाले होते ते युनिक वाटले मला आणि करण्याची पद्धतसुद्धा वेगळी वाटली. रोटी आहे आणि रोटीबरोबर हे बघा प्रॉपर शिजलेलं आहे, मला दाखवतो एक मसाल्यामध्ये प्रॉपर ते उतरलेलं आहे, खूप छान लागतंय. नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या. आणि या ठिकाणचं वातावरण पण चांगलं आहे आणि पांढरा रस्सा पण आपण बघितला आहे. वा, आपण थोडासा राईस सुद्धा ट्राय करूया, तो सुद्धा कसा लागतो तुम्हाला सांगतो. तर इंद्रायणी राईस आलेला आहे आणि खूपच मस्त सुगंध येतो याचा, खूपच छान. गरम आहे खूप, वा मस्तच. तर मित्रांनो, या ठिकाणचे पदार्थ मेकिंग आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही नक्की एकदा इथं या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला कसं वाटतं हे जेवण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. स्वतः मालक असतात, संध्याकाळी ते स्वतः तयार करतात जेवण, त्यांना सांगा तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणचं जेवण. मी तर वेगवेगळ्या ठिकाणी जातच असतो, वेगवेगळे पदार्थ कव्हर करतो, जास्तीत जास्त चांगला पदार्थ लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न असतो आणि तुमचासुद्धा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आतापर्यंत कमेंट्स ज्या पडतायत त्या चांगल्या आहेत, तर नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करा. धन्यवाद. ब्ल्यू लगून मॉकटेल आहे, बघू शकता स्पेशली तयार झालेला आहे, खूपच मस्त आहे, फ्लेवर प्रॉपर जमलेला आहे.